आदरणीय मंच, अ, सर्वांचे मनस्वी आभार की बा सर्वांनी वेळ दिले. म्हणजे मनाचं तात्पर्य असे की बा तलमले सरांना तर मी लहानपणापासून पाहतो की बा तलमले सर या सगळ्या बाबतीत एक वेगळा विचार घेऊन, पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन काम करणारे लोक आहेत तलमले सर. आता पण त्यांच्याकडे बघण्याचे नजरिया जे आहे त्यांच्याकडनं ते अपेक्षितच आहे आम्हाला की सर आणखी आणखी नवीन नवीन या बाबतीत समोर पुन्हा आणखी अशा पद्धतीचे सेमिनार अरेंज करणारच. आणि मुळात मी एक सिव्हिल इंजिनियर आहे, डिप्लोमा माझा मेकॅनिकलमध्ये झाला आहे आणि डिग्री माझं सिव्हिलमध्ये झालं आहे. त्याच्यामुळे मी आता पवनीत आलोय, साधारणतः म्हणजे पवनीत आता डिग्री करणं इथं डिग्री करून इथं आलोय. कोरोना झालं, माझी डिग्री झाली. त्यानंतर मी या फील्डमध्ये, सिव्हिलच्या फील्डमध्ये उतरून काम करायची इच्छा खूप व्यक्त करत होतो, परंतु कोणी मी सिव्हिल भरपूर सिव्हिल इंजिनियर्सला भेटलोय, ठेकेदारांना भेटलोय, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरला भेटलोय, काही ऑफिसर्सला भेटलोय. सर्वांनी म्हटलं की बा नाही, तू घुस, ठीक आहे, एंट्री कर, फक्त ते सुबेच्या पहिला ते घेऊन टाक, ते लॉटरी जेव्हा मीटिंग होईल त्या त्यावेळी ते मीटिंग झाल्यानंतर तुला मिळेल काम, त्याच्यानंतर तू एंट्री करशील, त्या त्याच्या आधी तू एंट्री करू शकणार नाही. सगळ्यांनी म्हणजे निगेटिव्ह वाईब देऊन बाहेर टाकून टाकता म्हणजे टाकलं होतं. माझ्यासोबत संघर्ष असते नेहमी, संघर्ष आणि माझी सोबत डिग्री झाली आहे एका विद्यापीठातून. तर आम्ही नेहमी या सगळ्या बाबतीत आता म्हणजे साधारणतः आम्ही युवक सामाजिक कामात तर काम करतोच, पण परंतु जेव्हा स्वतःची जेव्हा विचार येते तेव्हा का नाही बा आपण एकही रुपया कमवत नाहो आणि आपण इतरांसाठी आपण काय केलं पाहिजे, सेवाभाव तर आपल्या मनात आहेच. तर या कार्यशाळेतून नक्कीच आम्हाला एनर्जी भेटली की नाही बा आमच्यासाठी काय आहे, आमच्यासाठी मार्ग मोकळी झाली आहे का नाही बा तुम्ही आम्ही निश्चितपणानं या टेंडरिंगच्या प्रोसेसमध्ये आता सामोरं जाऊ. नक्कीच मी हर्षद सरांचे मनस्वी आभार मानतोय की बा आम्हाला तुम्ही मार्गदर्शन केला आणि तलमले सरांचे व सोबत या सगळ्या मंडळींचे, ओव्हरऑल मंडळींचे की बा या सगळ्या बाबतीत सर्वांनी मदत केली आहे तलमले सरांना की बा अरेंजमेंट करत सरांनी तर विचार केलाय, सरांनी पुढाकार केलाय, पण हर्षद दादासारखे व्यक्ती आहेत, काही काही किशोर काकासारखे व्यक्ती आहेत की त्यांना सपोर्ट करत असतात किंवा सपोर्टनी ह्या सगळ्या गोष्टी चालत असतात. तर सर्वांचे मी मनस्वी आभार मानतोय आणि हर्षद सरांचे यानंतर कुठं सेमिनार असेल नक्कीच म्हणजे आपल्या एरियामध्ये असेल तर नक्की मी अटेंड करणार पुन्हा एकदा. <laughs> धन्यवाद सर, मनस्वी आभार आपले.
खूप छान. यानंतर त्यांचे मत मांडण्यासाठी मी बोलवेन जयेश भाऊ, आपण आपले दोन शब्द दोन मत मांडा.